शेतकरी मित्रांनो नमस्कार. Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हळद या पिकाला साधारण एकशे ऐंशीचे दोनशे दहा दिवसपर्यंत याला दिवस झालेले आहेत. साधारण आता वीस ते पंचवीस दिवसाचा हा प्रेड आहे. या प्रेडमध्ये आपल्याला याच्या शेंगा वाढ आतापर्यंत जे कंद वाढलेले आहेत, परंतु आपल्याला याची शेंगा वाढ ही कशा प्रकारे होईल आणि जे केसरी रंग आहे हा कसा येईल या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हळद या पिकामध्ये व्यव व्यवस्थापन आपण करत असताना साधारण थंडी खूप आहे. या थंडीमुळं जे जमिनीमध्ये जे बॅक्टेरिया असतात, जे जीवाणू असतात, हे अन्नद्रव्ये घेण्यामध्ये कमी प्रमाणात येतात, कारण या थंडीमुळं ते गोठण होतात, देऊ शकत नाही. मग अशा प्रकारे आपण या थंडीमध्ये आपल्याला या हळद या पिकाला जे केसरी रंग येण्यासाठी जे आपण जे शेंगा म्हणतो किंवा आतापर्यंत जे आपण ज्याचे जे पाहिलेले आहेत तर कंद भरलेले आहेत, परंतु शेंगा जे हे आपल्याला ॲक्टिव्ह करायचे असतात तर याला शेवटच्या स्टेपमध्ये कोणतं व्यवस्थापन करायला पाहिजे अशा थंडीमध्ये, जेणेकरून की जे झिरो झिरो पन्नास हे खत आहे हे एकरी साधारण पंचवीस किलो आपण द्यायला पाहिजे. तसेच जर शक्य असेल तर झिरो चौतीस बावन्नसुद्धा हा खत द्यायला पाहिजे, कारण या खताच्या माध्यमामधून जे हे जे शेंगा आहेत ह्या जे दिसतात या ठिकाणी, ह्या आपल्याला पूर्ण अशा केसरी टाईप करायचे आहेत, कारण हे थोडं व्हाईट दिसतात, पूर्ण आपल्याला केसरी टाईप करायचे, त्यासाठी या खताची खूप आवश्यकता आहे. आणि या खताच्या माध्यमामधून आपल्याला जो केसरी रंगाचा जो शेंगा आहेत ह्या भरपूर फुगताल आणि वजनदार होताल, जेणेकरून की घट होणार नाही. यामध्ये आपलं जे उत्पन्न वाढवायचं असेल, कारण या खताची खूप आवश्यकता आहे हळदीला, कारण या ठिकाणी ह्या अशा टाईपचे पानं व्हायला पाहिजेत, कारण जे अन्नद्रव्य आहे जे सूर्य प्रकाश संश्लेषण करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लीप चांगल्या प्रकारे आणि टवटवीत राहण्याची अत्यंत गरज आहे. म्हणून हे जे या थंडीमुळं जे यामध्ये जे अन्नसाठा आहे हे भरपूर खाली कंदवडीत असल्यामुळं ह्या शेंगा ह्या ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला या खताची आवश्यकता आहे. तसेच या यामध्ये जे पाणी व्यवस्थापन आहे, शेवटीला जे तुमचे जे रान आहे ज्या वापसा कंडिशनमध्ये साधारण पाच ते सहा दिवसानंतर आपण द्यायला पाहिजे, जेणेकरून की हे शेवटचं व्यवस्थापन आणि महत्त्वाचं हळद या पिकामधलं आहे. कारण काय यामध्ये जर आपण पाण्याची जर व्यवस्था जर नाही पोचलं तर उत्पन्नामध्ये आपल्याला घट होऊ शकतो. त्यामुळं हे जे शेवटचं जे हळदीमधलं व्यवस्थापन आहे खूप अतिशय हे महत्त्वाचं आहे, कारण जे कंदाची जे साईज आतापर्यंत आपण वाढवलेली आहे, जेणेकरून की यामध्ये आपल्याला जे शेंगा आहेत ह्या शेंगा केसरी गडद अशा कलरच्या झाल्या पाहिजे. त्यासाठी आपण ह्या खताची सांगितलेल्या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण शिफारस करत आहोत. या खतामुळं तुमच्या उत्पन्नामध्ये भरपूर घट येणार नाही. जर दिलं नाही तर यामध्ये घट येऊ शकते, कारण शेंगाचं जर वजन भरलं आणि जे केसरी कलर आहे हे जर आलं तर ॲक्टिव्ह दरसुद्धा तुम्हाला मिळतात. त्यासाठी आपण हे खत शेवटचं जे व्यवस्थापन आहे हळद या पिकामधलं हे करायला आहे पाहिजे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी हळद हे पीक खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या जातो, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, असे बऱ्याच ठिकाणी या हळद या पिकाचं भरपूर असं उत्पन्न घेतलं जातं. त्यासाठी ह्या शेवटच्या स्टेजला हे खत व्यवस्थापन करायचं आहे. आतापर्यंत जे सल्फर, ऐंशी डब्ल्यू बी सी यासारखे बरेच आपण याला खत व्यवस्थापनमध्ये दिलेले असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, परंतु हे जे शेवटचं आहे यामध्ये जे शेंगाची जे आपल्याला जे कलर आणायचा आहे आणि दर हे ॲक्टिव्ह आपल्याला मिळवायचा आहे, उच्च दर मिळवायचा आहे, त्यासाठी हे शेवटचं खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन हे केलं पाहिजे. अशा माध्यमामधून आपण जर या व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला आपलं जे उत्पन्न आहे हे भरपूर वाढेल, घट होणार नाही. अशा प्रकारे आपण व्यवस्थापन करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त हळद या शेतकरी जे हळदीचे पिकाचे शेतकरी असतात त्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.